मेरे मामा को.
लुची पाची. अवाय अरे.
मम्माने पैसे खायला.
बघा बघा, चोरून इकडे करते. किती.
खाया ना.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते रात्रीच्या व्लॉगमध्ये. तर बघा, जयू कुठं आलेले आहे, जावाई बापू पुढं पुढं. आज म्हटलं वॉकिंगचं का नाही, रोड बघून घ्यावा, संध्याकाळचं वेळ आहे. तर मी रात्रीची फिरा एकटीच आली आहे. बघा, एकटीच आली आहे. त्यासाठी दाजी जावाई बापूंनी ह्या साईडला बोलले. तरी बघा, पुरे पुरे रोडनं मी एकटीच रात्रीची उभं राहिलेली आहे, हे का नाही? तर चला, बघते कुठं कुठंच आहेत. तर बघा, मी चाललेली आहे, आहे का नाही? रात्रीचं वेळ हे बघा, कसले अंधार आहेत, गाडी कसले आवाज येतात. हां, पिलू सोनूला नाही गाई पशी ठेवलेलं आहे, कारण हे बघा, विमानं खूप चाललेले आहेत इकडे. बघा, मस्त वाटतंय रात्रीचं. एकटीच आहे. गाड्या बघा, मेन रोड आहे. अंधार आहे. एकटीच फिरायला लागले, एकटीच वॉकिंग चाललेली आहे माझी. खूप मागणं गाडी, मेन रोड आहे. आज नवीन मी वॉकिंग काढलेलं आहे. थंडी खूप आहे, पण जावई बापू म्हणले पुढं पुढं गेले तिथं. मी म्हणलं चला ठीक आहे, मेन रोडवर फिरून येऊया एक दोन मिनटं. आणि त्यात सोनू पिलूला ठेवलं आहे घरात, बघून येते म्हणलं. पोटात गॅस लय झालाय, लय गॅस झालाय म्हणून आले. बरं वाटायला झालंय, गॅस खूप झाले, तकलीफ व्हायला लागले, दुखायला लागले ना, त्यामुळे जावई बापू खवळले, थोडं बाहेर निघ, चल चल बाहेर उठ असं म्हणून ती म्हणले पुढं पुढं पाणी आणाय गेलेत आणि मी मागं मागं. हे बघा, <laughs> हा थंडीत आम्ही फिरायला लागलोय. बघा, जावाई बापू मला घेऊन फिरायला लागलेत. इमान इमान इमान, बघा बघा बघा, डोक्यावरच चाललेला आहे. गॅस झालाय. मी हरवलेली, माहित आहे का, हरवलेली. सोनूला कॉल केला मी. रात्रीच्या हवेवर आम्ही फिरतोय. हा, हे बघा, आम्ही गेट पाशी फिरायला लागलो. काय झालं? हा, पुराण्या काळातली गाडी <laughs> चालली, सगळ्या गाड्या. सोनूला म्हटलं मला घेऊन जा. सोनू आ रहा था, मम्मी मैं आ रहा हूँ, रुको. तेल पण लावलेलं आहे. बघा, गॅस झालंय. गाड्या बघायला लागलो रात्रीच्या वेळी. हे बघा, किशा पता नहीं क्या कर रहा है. बघा, असं फिरून आले मी. पुरं रोड रोड मला माहीत पण नाही कसलं रोड, काय रोड. गेट तिकडं बघा, गेट. आज फिरली का नाही, हवेवर फिरून आली शांत, पण हरवली. <laughs> पोचले मी आपल्या ब्लॉकवर. सोनू पिलूची मजा बघूयात. चला चला, मग काय, हसायचीच गोष्ट आहे ती की सूर्या आता माझा बाबा बेला
रोई है.
रडत होती.
बहुत ज्यादा.
रोया. एक कपडे नीचे करो, किती रूम गरम आहे.
बहुत ज्यादा. हमने शॉर्ट दिखाया तब जाके वो कर रही है.
हा, झोपेतनं उठली ना. मी म्हणलं ना, झोपेतनं उठून रडायला लागली.
मेरे मामा को.
कैसे? चलो चलो, सुस करवाया सुस.
किती सुसू कर बा, सुसू कर.
चलो. चल चल तिला.
उसको लूची पाची मत करो.
लुची पाची. अगं या दे सोनू, दे दे. चला, मी येऊन बसले.
बच्चों को भी देखा होगा.
लय थंड आहे बाहेर. फिरून आले. हिटर पशी सोनू पिलू बसले. ते बघा, हे बघा, पढाई करत. गाय खूप जोरात आराडली वाटतं. मी याच्या खाली आणि वर नेलंय वॉशरूममध्ये पप्पानी. ठीक आहे, तेल लावलेलं आहे डोक्याला. हे काय दिसतेच की. उठली तो पण खावा देते तिला. तर बघा, आता उठून बसलंय आणि बघा केस कसं वडतंय. आले मी येऊन. आता काय करायचं म्हणलं, उठणार नाही. पण इथं विमान एवढे आहेत ना, विमान वरनच अशा सारखं बंदच नाही. तुम्ही बघितलं की बाहेर पण फिरायला गेली होती, किती इतकं विमान आहेत ना, झोपून का देतच नाही. पण ज्या दिवशी एवढी विमानच फक्त इथं फिरतेत ना विमान. पण तुम्ही विचार करा, ज्या दिवशी मार्केटला गेलो आम्ही कपडे वगैरे काय घ्यायला, शॉपिंग करायला, पण त्यावेळी एवढ्या गर्दीत जी सकाळी झोपली 12:30-1 वाजता, ती संध्याकाळपर्यंत उठत नव्हती, एवढी गर्दी. मग ती हा हा काय ह्याला कुठं ठेवायचं? बसण्यासाठी दिल्लीत जागा नसतं का उभं राहण्यासाठी जागा नसतं, हिला घेऊन बसायचं कुठं? मग एखाद्या दुकानात जायचं म्हणलं की तिथं पण एवढीच गर्दी असायची. मग सांगा, तिथं उठली नाही. पण आज नुसतं ती पण बरं झालं खाली आली होती मी. आणि सोनू पिलूला उठवलं ना मी, ती उठली ना, मी हमेशा सांगितलेलं आहे तिला गावीला का नाही तुम्ही माझा शॉर्ट, ती माझा शॉर्ट्स बघितलं ना तिनं पप्पा मम्मीचं, मग तिच्यात ती शांत राहते. मग का नाही ती झोपेतनं उठल्यावर कुठलंही बाळ का नाही हे जाव आहे, रडतच आई बापासाठी आपल्या. मम्मी नाही तर पप्पा पाहिजेच असतात दिदी दादावर. एखाद्या वेळा आपले हे भाऊबंद नसले तरी चालतंय, बहीण भाऊ म्हणजे सोनून पिलू. पण पहिलं पाहिजे कोण माहीत आहे ना, पप्पा नाही तर मम्मी समोर पाहिजे. उठल्या उठल्या सोनू म्हणते अब क्या करेंगे, आणि मी खालीच होती बरं का. उठून बघितलंच की तुम्ही थोडंसं म्हणलं, आणि आता पप्पानी मग ती पहिलं क्लिअर करते. मग असं मी आले तोपर्यंत एक शॉर्ट बघस तोवर खाली आवाज ऐकला ना माझा, मी जोर जोराने तुमच्याबरोबर बोलत होते. मग सोनू पळत आला. पिलू पण म्हणत होती, पी गाई रो रही मम्मा, मला लई बेकार वाटतं. 10 वर्ष पूर्वी गेली माहिती आहे का मी, 10 वर्ष परत परत गायू पिलूच्या वेळी असंच मी मला होयाचं. तर 10 वर्ष पूर्वी मी आता परत मागच्या ह्याच्यात गेली. तर खूप असं कुठं गेली ना किसऱ्या काय बाय तू हे हे काय काय रबड काय
मैं टूटी.
उधर लिया जाओ, थांबा रबड आणू द्या. खालीच ठेवलंय आणि मग पळत गेली. तर कुठे गेली का नाही, जीव माझा लय तुटतो म्हणून मी जात नाही. गायूला घेऊन एवढी म्हणजे कुठं फिरण्याचं चांगलं नाही, कारण एक तर पहिलीच आजारी आम्ही, आता थोडं बरं वाटायला लागलंय आणि पोटात दुखत होतं म्हणून का नाही काय कळत नव्हतं, म्हणून यांनी नेलं बाहेर. औषधं गोळ्या सगळ्या चालू आहेत. तर थंडी खूप वाढलेली आहे अजून. तर काल का नाही आपल्या राजश्रीच्या चॅनलवर आरतीचा याचं कमेंट आहे, कालच्या तुम्ही व्हिडिओवर बघा की ताई त्यांची पण कोण बहीण आहे तर कोणतरी आहे दिल्लीत का तिकडं साईडला, तर त्यांनी पण फोनवरनं सांगितलं की ताई खूप म्हणजे थंडी आहे. मला कमेंटमधून सांगत होते आहे नाही ताई खूप थंडी आहे, ताई खूप थंडी आहे इथं दिल्लीला, त्यामुळं कसं जायचं सांगा तुम्ही, नाही जात मी. आणि पप्पाकडून आत्ताही जॉकेट घातलेलं आहे गायूनं. हां, तर खूप थंडी आहे खरंच. माझ्या काल माझ्या मावशीने, सुरेखा मावशी, माझ्या प्रिया मावशी, माझ्या मीना मावशी आणि काय हां अलका मावशी आणि माझी एक हेमलता मावशी, दोन्ही पण कमेंट नाही करून आल्या राजश्रीच्या चॅनलवर. शाळेत कामात बिझी असतेली. तर माझ्या बहिणीने पण केला होता, ताई तब्येतीची वर्षाताईने केला होता. अगं आहे थांबके, आणि आरतीताईंनी पण केला होता. मग तब्येतीची काळजी घे. अजून अंबिकाताईंनी असं केलेलं, कारण कामात आहे, सर्दीचं मग दिवस आहेत, खूप सगळीच आजारी जाता, सर्दी आहे, सगळीच आजारी पडायला लागले. तर आज बोलवलं डॉक्टर नाही अजून मला, जर कमी नाही झालं का नाही रक्त वगैरे टेस्ट करायला, ब्लड वगैरे म्हटलेत टेस्ट करतो ये, कारण खूप दिवस झालं माझं डॉक्युमेंट पहिलं अजून दाखवा म्हणते, अजून मी दाखवलेलं नाही. तुम्हाला सांगितलं ना जम्मूचे डॉक्युमेंट दाखवलेलंच नाही अजून मी. तर गायुराणीला भरवलं, ही बघा पिलूचं, आता बघा पिलूचं हुडी घातलेलं आहे. हां बघा जादू बघितलं का, लय त्याचं नाटकं कॅप काय. आणि बाहेर हात माझा पुरं थंड पडलेलं, थंड असं झालेलं. आणि किती किंचळून आता सोनू पिलूचा आवाज येत नसेल तुम्हाला <coughs> तर सोनू पिलूचा हमेशा टेस्ट चालू असते, म्हणून त्यांना तिथं बसवलं आहे, एका ह्या रूममध्ये एका त्या रूममध्ये, दोघांना असं बसवलंय. आणि मला इथली जागा माहीत नाही. जावई बापू म्हटले जयू तू मागं मागं ये, मी पुढं थोडंसं जातो आणि तिथं आरो आहे ना मग पाणी. मग मी म्हणत होती मी कुठं पोचली, मी सुरूला फोन लावला, असं मी पुढं पुढं म्हणते, मग ते विमानासारखी पळत आलीस का काय? मी म्हटलं अव मी हळूच, मी खूप जोरात चालते, पण मी म्हटलं हळूहळू चाललेली आणि सगळीकडं हुडकून तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत पोचलेली, थोडंसं आतल्या साईडला असल. मी आली मागं, थांबा औषध पण दिव्या गायूला. तर माघारी येते सोनूबर बोलते, मागं फिरून बघते तर जावई बापू. मग छोटासा व्हिडिओ घेतलेला तुमच्यासाठी की हे बघा किती मेन रोड आहे. अहो बाया झोप आली वाटतं, हा झोपेत न उठले तरी जांभळ्या मारते. तर चला थांबा औषधं देते. खवा दिलेला आहे माझ्या राजाला, खवा खवा दे दिया बोलो, हां खवा दे दिया बोलो, खवा दे दिया है मम्माने.
नहीं.
बघितलं का
सोना चाय पिली.
सोना चाय पिली? खोटं बोलती, खोटं बोलती. नाही तर तुम्ही बोलता चाय पिली म्हणून. नाही, मी पिते सकाळी एकच टाइम पिते, संध्याकाळचं पित नाही. ठीक आहे, एकच. सोना चाय पिली?
सोना चाय पिली.
मेरे को सब मारेंगे की. मला सगळी मारणार आता, सगळी खवळतील जय.
मम्मा चिप्स खाती है.
बापरे, किती चोऱ्या. मम्मा चिपीस खाती म्हणती, मी नाही खाती. लय खोटं बोलती. बघा, खरं लहान मुलं बोलते ती खरं वाटतं ना, आपण गाय अशी शातीर आहे ना, काय विश्वास तुम्ही करचाला ना, काय पलटल काय गाडी.
मम्मा चूड़ी खाई है.
मम्मी चुडी सही आहे. ये मी चिप्स वगैरे काही पसंत नाही.
चूड़ी है मम्मा का.
पहिले खूप असायचं सून होयाच्या आधी, आता काही.
मम्मा का चूड़ी.
मम्मा का चुडी. तर बघितलं का, बसल्या बसल्या चिप्स खातीये, मैं चाय पीती हूँ.
मम्मा का चूड़ी.
बघितलं का कसं केलंय? तर गायूला हाय आता. आणि
मम्मा चाय पिया.
मम्मा ने चाय पिया? सच बोला आप, सच बोल.
सोना चाय पिया.
तू खोट ये सगळे खोटे खोट.
मम्मा चिप्स खाया.
का चिप्स खाया मैंने? तुम्हाला आता किती चाड्या लावते किशे. मला नानी मारते का किशे? मौसी बी मारती. तू चिपीस खाती चोरून, गाईचं चिपीस म्हणते. थांबा, तिला लय आवडतं माझी अशी भाषात बोलली ना, ती लय खुश होते. पण पप्पा गेलेत, पप्पांना सोडत नव्हती. हा कोट पिलूचा आहे तर घाल म्हणली. आता एवढं हिचे कपडे असून नको म्हणती. बघितलं, तेच ती करणार. बघा, मैं कशी लग रही हूँ बघा. तर का नाही बघा, आता काढणार. हां, ती चोटी गेली की आता. आणि म्हणून का नाही पिलूचं ही केलंय स्वेटर आणून पप्पानी. मग पिलूचं घातल्यानंतर ती खुश झाली म्हणून सोडले. आता गेलेत इथं खाली गेलेत. कोणाचा कॉल आला, आपोआपच व्हिडिओ एंड झाला ना, मध्ये थांबतो तर.
सोना चाय पिली, मम्मा चाय पिली, मम्मा चिप्स खाया.
किती खोट तू, झूठ. त्याच्या चेहऱ्यावर बघायचं तुम्ही हसते, मी असं करते तर किती खोट, इतकं झूठ बोलते किती तू. केलंय झूठ बोलतो बाबा. मी केवळ विश्वास नाही करत आता. लय नटखट आहे कसं. तिच्या चेहऱ्यावर हशी बघितलं ना, त्या समजायचं ती खोटं बोलती. हा, तुझी मुंडी हलवती.
मम्मा चिप्स खाया.
चिपीस खाया देखो. थांबा, मग औषध आणते. तिला असं गोड बोलत बोलत पाजते. कशी पिती बघा हा.
गंद करती.
बघा, मला गंदी म्हणती.
Sorry mamma.
Sorry mamma. ते बघितलं का, सगळं बोलतच राहिली आणि कॅमेरा बंद पडला, कारण स्टोरेज जादा झालंय मोबाईलमध्ये, काय सुद्धा ऑन होईना. आणि मी औषधं पाजलेलं, ती माझी खूप नक्कल केलेली हसून हसून. मम्मीने चिपीशी खाय आणि अजून बोलत होती खूप आणि मी हसते, तुम्हाला सांगते. आणि मोबाईल बंदच पडलेला आहे, कारण ही औषध पण पिली, हलवलं तिथंच. ती हलवत होती ना, ते बघा म्हणत होती, तिथंच बंद पडलेला आणि कॅमेरा मला वाटलं चालूच आहे. पिलिया बोलो दवाई, वॉशरूम पण जाऊन आली आता.
हटे जवळ.
हाँ, चिपीस नहीं खाया ना मम्मी ने? नहीं खाया, चोरी नहीं की बाबा, कभी नहीं करती मम्मी, है ना?
तूने खाया.
चुड़ी खाया, चुड़ी खाया.
मम्मा का.
नहीं, चूड़ी खाया बोलते हैं, चूड़ी खाया. अच्छा, चूड़ी भी पहना है. हाँ, ये तो चूड़ी. ठीक है, तो चलो बाय करो, बाय, लव you.
Mamma ने पीछे खाया.
बघा बघा, चोरून इकडे करते किती ना चोरी.
खाया ना.
अरे, माझी चुडी.
आता टिकली.
अच्छा, मैं चुरी से चिपी से नहीं खाती किसी.
आता टिकली.
चला ठीक आहे, बघितलं का?
पप्पा.
पप्पा आहे ना, पप्पा आहे ना इधर, पप्पा आहे. लव you papa, love you.
ठीक आहे.
ठीक आहे. नो जे. बघा, ती तिला माहित आहे मी खोटं बोलते सगळ्यांना, म्हणून मला ती आतून ही करते.
बॅन बॅन बॅन.
बॅन, हा जी. अच्छा, हेअर बिअर सगळं करते व्हॅन पिछे. तर चला, काळजी घ्या. लय नक्कल करती, अशी आरोप लावती. राजश्री कधी नव्हती करत. दादू काय माहिती असं करत असेल होता. राजश्री कधीच नव्हती अशी. तू किती
माझी जाती है.
हा, चला, काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. नव्हता चाय प्यायला, नव्हती चिप्स खाल्लेली, पण म्हणते आता राहून द्या. हो म्हणते. काळजी घ्या, धन्यवाद. बाय करो. Love you. Take care all of you.
Take care.
चला, काळजी घ्या, धन्यवाद. हां, धन्यवाद.